Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. श्रीमंत लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट वतीनं दिला जाणारा लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार यंदा सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना प्रदान करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस उपस्थित होत्या. त्यांनी पुण्यात अध्यात्म, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणा यांचा संगम असे गौरवोद्गार काढले. मॉडर्न महाविद्यालयाच्या लता मंगेशकर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात महिला सेवा मंडळ, डॉक्टर जयश्री तोडकर ओबेसिटी तज्ज्ञ आणि स्वाती ओतारी वज्रलेपणकार यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुरस्कारात प्रतिमा, पंचवीस हजार रोख आणि महावस्त्र यांचा समावेश होता. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट रजनी उकरंडे, कोषाध्यक्ष युवराज गाडवे, उत्सव प्रमुख महेंद्र पिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. अमृता फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले की दत्त मंदिर समाजसेवेच्या कार्यात नेहमी अग्रेसर राहिले, तर डॉक्टर तोडकर, पुष्पा हेगडे आणि स्वाती ओतारी यांनी आपापल्या अनुभवातून समाजासाठी दिलेल्या योगदानाची माहिती दिली. Doctor Nivedita Ekbote, advocate Pratap Pardeshi, doctor Priya Nigojkar यांचा सहभाग उल्लेखनीय ठरलाय. कार्यक्रमात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर संस्थांच्या पहिला महिला विश्वस्त ॲडव्होकेट रोहिणी पवार यांचाही विशेष सन्मान करण्यात आला.
पुण्यनगरी पुण्याला येऊन कधी मला फार आनंद होतो, कारण आपलं पुणं जे आहे एक सुंदर मेळ आहे, समन्वय आहे. कशाचा समन्वय आहे? आध्यात्मिक परंपरा, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणेचा एक सुंदर समन्वय. अजून एक कारण आहे, माझी आजीसुद्धा इथे राहते, तर कधी मला इथे आल्यावर असं वाटतं मी आपल्या माहेरी आली आहे. आणि इकडलं प्रकृती प्रकृती असो किंवा इकडले लोकं असो, मला खूप आपुलकी वाटते. म्हणून मी देवेंद्रजींना पण दरवेळेस जेव्हा इथे येते, इथे काय कमी आहे, इथे काय सुधारवता येईल त्यांना कळतंच, पण मी आपल्याकडनं पण सांगते. आणि <laughs> आनंद आहे की ते पण तेवढंच लक्ष पुण्याकडे देत आहेत. आज खूप आनंद आहे की लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार यासाठी मी इथे आहे आणि आज आम्ही ज्यांना पुरस्कार दिले आहेत त्याच्यामुळे मुळे मला वाटतं आम्हीच पुरस्कृत झालो आहोत. हे इतकी महान व्यक्तिमत्व आहेत, इतकं काही यांनी केलेलं आहे आणि यासाठी मी धन्यवाद देते वैशिष्ट्याने ट्रस्टचा, ज्यांनी हे आयोजित केलं आहे, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर आणि यांच्या विश्वस्तांचा.
खूपच सुंदर असा हा कार्यक्रम तुम्ही केला आहे आणि गेल्या एकशे, जसं तुम्ही सांगितले, एकशे अठ्ठावीस वर्षापासनं आपण श्रद्धेसाठी हेच स्थान आहे जिथे येतो, तुमच्याकडे येतो, आपल्या मंदिर दत्त मंदिरात येतो आणि फक्त श्रद्धेसाठी नाही पण सेवेसाठी पण तुम्ही अग्रेसर आहात, याचा खूप आनंद आहे. खूप सारे तुमची जी कामं आहेत ती मी ऐकलेली आहेत. पर्टिक्युलरली जर असं काही मला आठव म्हणजे माझ्या आठवणीत आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती तुम्ही देता किंवा अनाथाश्रम जी चालू केली आहेत किंवा वृद्धांसाठी अन्न आणि वेगवेगळ्या सेवा या ज्या तुम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत, ही खूप सुंदर अशी बाब आहे. मानवता खरी काय आहे, काय असते हे तुमच्या ट्रस्टच्याद्वारे तुम्ही लोकांपुढे आणलेलं आहे आणि लोकांची श्रद्धा आणि प्रेम यामुळे सदैव तुमच्याबरोबर राहणारच. आणि जर तुम्ही याचा इतिहास पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल की लोकमान्य टिळक आपले जे होते त्यांच्या पाठोपाठ खंबीरपणे लक्ष्मी ताई उभ्या होत्या आणि ट्रस्ट उभी होती. आज गणेशोत्सव जो सार्वजनिक असा उत्सव झाला आहे तो तुमच्या पण एक तुमचा खूप मोठा त्यात हातभार होता, याचा आनंद आहे. आणि दरवेळेस जेव्हा मी पुण्याला येते तेव्हा मी पण आधी गर्दीत जायची आणि आता मला थोडी सहुलियत म्हणतात ती मिळते एंट्रीसाठी, पण ते माझं श्रद्धास्थान आहे आणि जन्मभर राहणार. आज जे पुरस्कार आपण करतोय आहेत, आपण जे पुरस्कार दिले आहेत, हे जे पुरस्कृत व्यक्तिमत्व आहे हे कशाचे प्रतीक आहेत? हे लक्ष्मीताईंच्या जे त्यांच्या व्हॅल्यूज आहेत त्याचे प्रतीक आहेत. लक्ष्मीताई होत्या त्या कशा होत्या? त्या शांतपणे परिवर्तन घडवून आणायच्या आणि लोकांसाठी खूप संवेदना होता त्यांच्या मनात आणि ह्याच गोष्टी तुमच्यात आहेत. काही काही प्रमाणात तुम्ही तुटलेल्या गोष्टी एकत्रित करतात, मूर्ती असो, आपली स्वतःची बॉडी असो किंवा संबंध असो, लोक असतो, ते जे जोडण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे तो खूप सुंदर आहे. जयश्रीताईंना तर मी खूप दिवसांपासून ओळखते, त्यांनी माझ्या फॅमिली मेंबर्सना पण ट्रीट केलेलं आहे आणि त्यांनी हे प्रूव्ह केलं आहे की आपल्या ज्ञानाचा इतरांना जेव्हा फायदा होतो तेव्हाच आपलं जीवन हे सार्थक.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.